नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण कोळंबी बिर्याणी याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला जराही उशीर न करता लगेचच वळूया किचनकडे. कोळंबी बिर्याणी बनवण्यासाठी कोलंबी मी स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. कोलंबी स्वच्छ केल्यानंतर वजनाला अर्धा किलो अशा प्रमाणात भरलेली आहे. कोलंबी साफ करताना इथे जो धागा असतो डोकं काढल्यानंतर, तर तो धागा सुद्धा काढून टाकायचा आहे. सर्वप्रथम आपण कोलंबी मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेशनसाठी अर्धा चमच हळद घेऊया, 1 चमच कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमच लाल तिखट, इथे तुम्ही कोणताही साठवणीचा मसाला वापरू शकता, अर्धा चमच बिर्याणी मसाला, 1 चमच मीठ आणि 2 चमच आलं लसूण पेस्ट. आता हे सर्व कोलंबीला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर मिक्स करून घेऊया. यामध्ये अर्धा चमच तेल घालूया. तेल घालून पुन्हा थोडं मसाले मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये 2 चमच दही घालूया. दहीमुळं बाइंडिंग छान येतं आणि बिर्याणीची टेस्ट थोडी आंबट तिखट असेल तर बिर्याणी खायला छान लागते. दही घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. दहीमुळे तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा छान आलेला आहे आणि मॅरिनेशनला थोडं थिकनेस पण आलेला आहे. आता ही मॅरिनेट केलेली कोलंबी फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवूया. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घेऊया. तर इथे मी कांदा उभा असा पातळ चिरून घेतलेला आहे. तेल गरम झाला की तेलामध्ये कांदा टाकून कांदा असा सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे, जेणेकरून कांदा कुरकुरीत तळण्यासाठी मदत होईल. गॅसची फ्लेम फास्ट असेल तर अगदी 3च मिनिटात कांदा तळून होईल. तर अशा प्रकारे कांदा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
प्लेटमध्ये कांदा पसरवून घेऊया, त्यामुळे तो कुरकुरीत होईल. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून फोडणीसाठी कांदा घातलेला आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. तर इथे मी 2 कांदे आणि 2 टोमॅटो वापरलेले आहेत. तुम्हाला सर्व साहित्यांचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. 1 चमच शाही बिर्याणी मसाला, अर्धा चमच लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद. ऑलरेडी आपण मसाले मॅरिनेट करण्यासाठी वापरलेले आहेत, त्यामुळे मसाल्यांचं प्रमाण इथे कमीच ठेवा. अर्धा चमच काश्मीरी लाल मिरची पावडर. सर्व मसाले कांदा टोमॅटोसोबत परतून घेऊया. मसाल्यांचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अर्ध्या तासानंतर कोलंबी छान अशी मॅरिनेट झालेली आहे. आता या मसाल्यांमध्ये आपण मॅरिनेट केलेली कोलंबी घालूया. कोलंबी घातल्यानंतर चांगली अशी मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोलंबी मॅरिनेट केलेल्या बाउलमध्येच थोडं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी कोलंबीमध्ये घालूया. आणि आता एवढ्याच पाण्यामध्ये आपण कोलंबी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. कोलंबी शिजवण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. 5 ते 7 मिनिटात कोलंबी शिजून तयार होईल. तुम्ही जर जास्त वेळ कोलंबी शिजवली तर ती चिवी होईल. कोलंबी छान अशी शिजलेली आहे. यामधील थोडीशी कोलंबी आणि थोडा रस्सा मी काढून घेतलेला आहे. आता यावर शिजवलेला राईस पसरून घ्यायचा आहे. तर राईस कसा शिजवला याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला चिकन बिर्याणीच्या रेसिपीमध्ये दाखवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा राईस मी कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये शिजवून घेतलेला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता किती मोकळा मोकळा झालेला आहे. राईस सगळ्या बाजूने छान असा पसरून झालेला आहे. आता आपण यावर पुदिन्याची पानं घालूया. त्याचसोबत थोडी कोथिंबीर पसरवून घेऊया.
आता आपण कोलंबी आणि जो रस्सा काढून घेतलेला तो रस्सा पसरून घेऊया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा प्रकारे राईसवर आपण कोलंबी आणि रस्सा पसरवून घेतलेला आहे. मस्त असा दम बसलेला आहे कोलंबी बिर्याणीला. आता आपण यावर कांदा घालूयात. जो तळून घेतलेला कांदा आहे तो घालणार आहोत. थोडासा येलो फूड कलर पाण्यामध्ये मिसळून घेतलेला आहे, तो पण पसरवून घेऊया. आणि आता मस्त असा कुरकुरीत तळलेला कांदा पसरवून घेऊया. आता आपण हे कोलंबीचं भांडं तव्यावर ठेवणार आहोत. गॅसवर एक तवा ठेवायचा आहे. इथे तुम्ही लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचा कोणताही तवा वापरू शकता, पण नॉनस्टिक पॅन वापरू नका, तो खराब होईल. गॅसवर तवा ठेवल्यानंतर गॅस सुरू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची आहे आणि त्या तव्यावर बिर्याणीचं भांडं ठेवायचं आहे, त्यामुळे बिर्याणी करपणार नाही. आता बिर्याणीवर थोडं 2 चमच साजूक तूप पसरवून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे बिर्याणी आणखीनच टेस्टी होते. यावर आता झाकण ठेवूया. झाकणावर काहीतरी जड वस्तू ठेवा, त्यामुळे वाफा निघून नाही जाणार. आणि 5 मिनिटं अशीच मंद आचेवर वाफवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि बिर्याणी अशीच थंड होऊ द्यायची आहे. आता आपण बिर्याणीवरचा झाकण काढूया. तुम्हाला आजची माझी बिर्याणीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही पाहू शकता बिर्याणी किती छान आणि मोकळी मोकळी झालेली आहे. स्मेल तर खूप छान येतोय. आता आपण बिर्याणी सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.